नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. आणि खरं तर मेकरमध्ये एकदम वाद जास्त चाललेत. राजकारण म्हणलं की वाद आलंच आणि वाद आलं की प्रतिउत्तर आलीच मित्रांनो. पण विकासाचे मुद्दे कुठेतरी डावट होत आहेत का? विकासाच्या मुद्द्यावर कोण बोलायला तयार आहे का? आणि सगळ्यात महत्वाचा मेकरचा प्रश्न काय, तर खरी शिवसेना कोणाची? शिवसेनेचा अं, प्रश्न कोण विचारतोय? शिवसेना नेमका आणली कोणी मेकरमध्ये? याची सगळी तुम्हाला मी उत्तरं देणार आहे आपला चॅनल मधून. तर तुम्हाला तर माहिती आहे, मी यायचं म्हणलं की काहीतरी रोख ठोक घेऊन ते असतो. त्यामुळे आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करण्यापेक्षा आधी आपल्या बरोबर आज जे कोण आहेत ना, आज सगळ्यांना मिरची लागणार म्हणजे लागणार रांगड्या भाषेत, कारण असं व्यक्तिमत्व घेऊन आलोय की टोले जंगस, ते म्हणजे प्राध्यापक आशिष सर आपल्या बरोबर आहेत. त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. सर तुमच्याकडे येतोय, प्रथम तर तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतोय.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आपण मेहकर सारख्या गावामध्ये आपली कीर्ती मूर्ती लहान आहे, कीर्ती खूप महान आहे.
हा, Thank you sir.
आणि आपण मेहकर सारख्या शहरामध्ये येऊन या नगरपालिकेच्या धावधुमाळीमध्ये जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आपण हे जे काही आयोजन करत आहात त्याबद्दल आपले खूप खूप आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
हा हा बरोबर, धन्यवाद.
आणि निश्चित या मुलाखतीच्या माध्यमातून असतील जनतेच्या मनातले प्रश्न हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी समोर येतील.
हा, नक्कीच सर. का तुम्ही एक प्राचार्य आहात, त्याचा मी रिस्पेक्ट करतो, पण आम्ही कालच्या धरून मतदारसंघात फिरतोय मेकरमध्ये बरं का, तर कुठेतरी गटार लाईनी आहेत, पुन्हा पाण्याचा प्रश्न आहे, बायांच्या डोक्यावरती हांड्याचं प्रेशर आहे, एवढं सगळं असून तरुणांना रोजगार नाहीये, हे सगळे जर मुद्दे आहेत. पण त्याचबरोबर राजकारण्यांनी दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी आता सध्या लावून धरलंय की असली शिवसेना, नकली शिवसेना, एकाने म्हणायचं आमची शिवसेना बघा, एकाने म्हणायचं ही शिवसेना बघा, म्हणजे नेमकं चाललंय काय? नेमकं खरी शिवसेना कोणाची?
खऱ्या अर्थानं तर हा प्रश्न तुमच्यासारख्या सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी पडला पाहिजे की एकीकडे गेल्या पंधरा वर्षापासून आपण सांगतोय की अच्छे दिन येणार आहेत.
हा
हे केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हे तीन चाकी सरकार चालवणारे जे काही स्वतःला विकास पुरुष आणि खूप मोठे नेते म्हणून या ठिकाणी संबोधतात, या लोकांच्याकडे पाहिल्यानंतर खरोखर असं वाटतं की आज जी परिस्थिती तुम्ही या ठिकाणी सांगताय की शहरामध्ये साधी नाली म्हणजे ज्या की भारताच्या प्राथमिक गरजा आहे, ज्या मूलभूत गरजा त्या ठिकाणी लोकांना आवश्यक असतात, त्या गरजाही हे पूर्ण करू शकले नाहीत आणि दुसऱ्याकडे बोट दाखवण्याचं काम या ठिकाणी करतायत.
हा हा हो, बरोबर बरोबर आहे.
तर खऱ्या अर्थानं आज जो अच्छे दिन आने वाले थे ते अच्छे दिन गेले कुठे?
हा, बरोबर
निधी आणि हे जुमले सरकार म्हणून या ठिकाणी फेमस झालेलंच आहे. थापाडा मारणं हा त्यांचा गुणधर्म या ठिकाणी आहेत आणि त्या गुणधर्मावर त्या निवडणुका त्या ठिकाणी समोरे जात आहेत.
बरोबर. पण आता एकंदरीत बघितलं तर मोदी सरकार म्हणतं, म्हणजे मोदी साहेब म्हणतात स्वच्छ भारत स्वच्छ अभियान, मग खरंच स्वच्छ भारत स्वच्छ अभियान आहे का? आज जर गटारे रस्त्याने फिरायला गेलं तर गटारींचा इतका वास येतो की चांगल्या माणसाला चक्कर येते.
मनामध्ये जनतेचा रोष असताना सुद्धा आज जी काही सत्ता परिवर्तन या ठिकाणी दिसताना पाहायला मिळते, कारणच त्याचं हे आहे की मन जनतेच्या मनामध्ये रोष आहे.
हा हा.
जी काही जुमलेबाजी या ठिकाणी हे सरकार करते, त्याच धर्तीवर राज्य सरकार या ठिकाणी करते, त्याच धर्तीवर खालचे नेते ज्या पक्षामध्ये जे काम करतात ती लोक त्या पद्धतीचे जुमले त्या ठिकाणी करत आहेत आणि या जुमल्यावरच या सगळ्या लोकांना फसवत आहेत.
हम्म. हा.
लोकांची इच्छा नसताना सुद्धा त्यांचं मत हे विरोध्यांसोबत असताना सुद्धा त्यांना त्या ठिकाणी सत्ता ही दुसऱ्यांच्या हातात जाते. हा प्रश्न जनतेसमोर आहे.
बरोबर.
खरंच खऱ्या अर्थानं हे पाहिल्यानंतर असं वाटतं की खऱ्या अर्थानं लोकशाही या ठिकाणी जिवंत राहील की नाही राहणार.
हम्म.
जे काही संविधानाने आपल्याला हक्क दिलेला आहे त्या हक्काचं मतदान आपण ज्या पद्धतीने करतो, जो रोष आपल्या मनामध्ये आहे तो रोष आपण व्यक्त करून मतदानाच्या माध्यमातून व्यक्त करताना दिसतोय, परंतु तो व्यक्त होत असताना तेच रिझल्ट हा वेगळ्या बाजूने लागतोय याचा प्रश्न मला तेच म्हणायचं आहे.
हा. बरोबर. बरोबर आहे. आता बिहारमध्ये कसा रिझल्ट लागलाय बघा. हा.
बिहार असू द्या, महाराष्ट्रामधली संत काय झालंय, विधानसभेला महाराष्ट्रामध्ये आज खऱ्या अर्थाने एक वर्ष पूर्ण झालं, परंतु ही वर्षपूर्ती साजरी करत असताना संविधान वाचवण्यासाठी आपण जे लढा या महाविकास आघाडीने या ठिकाणी घेतला होता आणि खास करून उद्धव साहेबांनी ज्या पाच वर्षामध्ये अडीच वर्षामध्ये कुटुंब प्रमुख म्हणून ज्या पद्धतीने मुख्यमंत्रीपद त्या ठिकाणी सांभाळलं आणि या ज्या कोरोना काळामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्र चालायला पाहिजे होता, त्यांचे विजन, त्यांचे स्वप्न हे घरातल्या स्त्रीपर्यंत नव्हे तर घरातल्या व्यक्तीपर्यंत त्या ठिकाणी पोहोचण्याचं काम उद्धव साहेबांनी या ठिकाणी केलं आणि त्याचीच धास्ती म्हणून या लोकांनी त्यांच्यासोबत गद्दारी या ठिकाणी केली आणि ह्या गद्दारीचं उत्तर हे जनता त्यांना देणार होती, परंतु हे देत असताना त्यांना लोकसभेमध्ये जो अनुभव आला आणि त्या अनुभवावर त्यांनी काय जादू केली आणि काय मशनीमध्ये फरक पाडला हा सगळ्या जनतेसमोर पडलेला प्रश्न आहे.
हा. बरोबर. हा. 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 हम्म. आता बघा साहेब, महाराष्ट्राच्या तर आपल्या तर निवडणुका आहेतच, स्थानिक स्वराज्य निवडणुका तर चालू होत आहेत, दोन तारखेला मतदान आहे. पण आता बिहारमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्याप्रमाणे लाडक्या बहिणींनी जशी साथ दिली, वाटतंय का खरंच लाडक्या बहिणींनी साथ दिली म्हणून?
हे बघा, खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने इलेक्शन झाले, लोकसभेचं इलेक्शन पाहता तुम्हाला पाहायला मिळतं की मोदी सरकार ज्या पद्धतीने बसलेलं आहे त्यांना कुबड्याची गरज त्या ठिकाणी बसली आणि जनतेचा रोष त्यांच्या बाजूला नव्हता, जनतेने रोष त्यांच्याबद्दल दाखवलेला आहे.
हा. हम्म. हा.
परंतु मग हा रोष पाहिल्यानंतर त्यांना जाणवलं आणि महाराष्ट्रामध्ये जे काही चित्र डबल त्यांनी निर्माण केलं तर असं वाटतं की खऱ्या अर्थानं निवडणुका या लोकस लोकशाही जिवंत राहील की नाही हा प्रश्न तुम्हा आम्हा सगळ्यांच्या जनतेच्या मनामध्ये या ठिकाणी प्रश पडलेला आहे.
हा. बरोबर.
आणि म्हणून असं वाटतं की जर का बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर खऱ्या अर्थाने चित्र समोर येईल आणि जे काही महिलांचं आहे, लाडक्या बहिणींचं आहे, परंतु लाडक्या बहिणींचा जर का विचार केला तर लाडक्या बहिणींचा विचार करत असताना सुरक्षित महिला आज दिसते का?
हा. हम्म. बरोबर आहे.
काल परवाची जी घटना ज्या चिमुरडीवर तो अत्याचार झाला, हे सरकार म्हणून यांनी काय केलं?
बरोबर.
मग लाडकी बहीण लाडकी बहीण एकीकडे दाखवायचं, पण सुरक्षित बहीण कुठे आहे हा प्रश्न सर्वांच्या.
बरोबर आहे. बरोबर आहे. एकीकडे लाडकी बहीण करायची आणि एकीकडे सुरक्षित बहीण नाही, हा सर्वात मोठा प्रश्न.
हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे.
हा.
आणि म्हणून जनतेच्या मनामध्ये शेतकरी असतील, कष्टकरी असतील, तरुण असतील, महिला असतील, या सगळ्यांच्या मनामध्ये रोष आहे.
हम्म. हा.
मतदानाला जाव की नाही, आपला मतदानाचा हक्क बजावायचा की नाही बजावायचा, कारण की आपण कोणालाही मतदान करा, परंतु ते मत जर का त्यांच्याच पारड्यात पडत असतील तर मग त्याचा फायदा काय?
हा. बरोबर. हा. बरोबर. पण आता बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायच्या म्हणलं की हे म्हणतात कालावधी जास्त जातोय.
म्हणून कालावधी का अगोदर याच्या अगोदर निवडणुका झाल्या नाहीत, याच्या अगोदर काही हे झालं नाही.
हा. हा.
आज जर का तुम्ही म्हणता कालावधी जास्त झाला तर स्थानिक स्वराज्याची संस्था, स्थानिक स्वराज्य निवडणुका ह्या गेल्या किती वर्षापासून झाल्या नाही?
हम्म. हा. बरोबर आहे. नऊ दहा वर्षापासून रंगात.
दहा वर्ष. म्हणजे आज आमच्या स्वतःची जिल्हा परिषद दोन हजार सतराला या ठिकाणी झाली होती आणि आज तिचं अजून सुद्धा बिगुल वाजलेलं नाहीये.
हा. बरोबर.
मग हा प्रश्न जर का त्यांना विचारला तर मग निवडणुका का घेत नाहीत?
म्हणजे दहा वर्ष जनता थांबते आणि सहा महिने थांबणार नाही.
सा थांबणार थांबू शकत नाही का?
हा.
आणि पारदर्शकता आपल्याला जर का आणायची असेल तर खऱ्या अर्थानं संविधान जर का वाचवायचं असेल आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे.
हा. हा. बरोबर आहे. पण एकंदरीत बघितलं का आज जर तुम्ही मला म्हणले आजचे दिन आजचे दिन, पण खरं तर मोदी साहेब म्हणत होते काले धन काले धन मी वापस लावूंगा, हम नहीं खाऊंगा और नहीं खाने दूंगा. मग आज खरंच वाटतंय का काळे धन परत आलंय, सर्वसामान्य जनता सुखाने जगते?
खऱ्या अर्थानं तुम्ही जर का पाहिलं, महाराष्ट्र असेल, भारत असेल, तर काळं धन तर नाही आलं, पण काळे माणसं ज्यांना त्यांनी आरोप केले ते त्यांच्यामध्ये त्यांनी समाविष्ट करून घेतले आणि ती कोणती बीजेपी जी वॉशिंग मशीन आहे त्यामध्ये टाकून त्यांना पांढरं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
हम्म. हा. बरोबर.
आणि काळं धन
आता बघा महाविकास आघाडीमध्ये बी अनेक नेते आहेत, पण महायुतीत गेले की ते डायरेक्ट स्वच्छ धुवून येत आहेत आणि महाविकास मध्ये असताना त्यांच्याकडे ईडी जाते.
हम्म स्वच्छ प्रतिमा ते जनतेला आपल्याला तुम्हा आम्हाला या ठिकाणी समजलं नसावं की काळं धन ते वापस आणणार होते का काळं धन करणारे लोक ज्यांच्यावर आरोप त्यांनी केले त्या लोकांना त्यांना वापस आणायचं होतं.
हम्म. हम्म. हं.
आणि आज खऱ्या अर्थानं बीजेपीचे कार्यकर्ते आमच्याजवळ अंधारामध्ये या ठिकाणी बोलतात की आमची बीजेपी राहिलीच नाही, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर पक्षाचीच बीजेपी या ठिकाणी झालेली आहे.
हं. हं. हा. बरं, एकंदरीत पण आज हा खरं तर शिवसेना कुणाची आणि नकली शिवसेना कुणाची ह्याच्यावरून बराच वाद चालू आहे. आता काही तुमच्याच प्रस्तावित नेत्यांनी अं, विधान असे केल्यात मेकरमध्ये डायरेक्ट माझ्याकडे प्रभावीपणे की आमच्या ऑफिसला जर भेट दिली तुम्ही, जर आमच्या ऑफिसवर ठळठळीत नाव दिसतं की शिवसेना धनुष्यबाण, पण त्यांच्या ऑफिसला जर भेट दिली तुम्ही तर डायरेक्ट उबटा शिवसेना अशा खालच्या पद्धतीची टीका केली. मग खरी शिवसेना कुणाची?
खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष निवडणुकीने आम्हाला या ठिकाणी दिला.
हम्म.
निवडणुकीला आणि संविधानाला धरून आम्ही आमची लढाई त्या ठिकाणी कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये या ठिकाणी लढत आहोत.
हा.
आणि जर का असं असतं तर जनतेने आम्हाला मतदानाच्या रूपाने ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे वेगळे झालेत आणि मुख्यमंत्री पदावरून त्यांनी राजीनामा दिला, त्यांनी स्वीकारलं की लोकांनी किंवा आपल्या लोकांनी आपल्याला या ठिकाणी बाजूला करण्याचा प्रयत्न करत आहेत.
हा.
त्यांनी स्वतः मुख्यमंत्री पदाला त्या ठिकाणी बाजूला गेले आणि पक्ष आणि विचार हे जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी मुख्यमंत्री पदही त्या ठिकाणी सोडून दिलं. खऱ्या अर्थाने जर का ते पद त्यांनी सोडलं नसतं तर ते आज त्यांच्या बाजूला निझर लागला असता.
हम्म.
परंतु विचारापुढे बाळासाहेबांनी जे एकनिष्ठ ठरवलेला होता, एक विचार ठेवलेला होता आणि त्या विचारावर चालण्याचं काम उद्धव साहेब त्या ठिकाणी करतायत.
हा. हा.
आणि हे लोकांना सांगण्याची गरज नाही की खरी शिवसेना कोणाची म्हणून.
बरोबर,
उद्धव साहेब तिकडे आहेत तिकडे ती शिवसेना असणार आहेत. जिकडे जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत त्यांच्या सोबत आहेत आणि त्यामुळे हे सांगण्याचं काम.
मान्य आहे, बरोबर आहे. पण राजकारण म्हणलं की टीका शास्त्र आलेच, पण एवढ्या खालच्या भाषेत टीका करायची म्हणलं की म्हणजे आता बघा, तुमच्याच मेहकर मतदारसंघात तुमचे विरोधक असे बोलतायत की आम्ही चाळीस जण गेलो, ते काही गुवाहाटीला गेलो नाही. जर घरातलीच माणसं घरात सांभाळू शकणारा माणूस नसेल तर नेते कसं सांभाळणार? मग अशा ठिकाणी कुठेतरी जनतेत संभ्रम होतोय.
खरं तर पाहिलं तर उद्धव साहेबांनी घर सांभाळावं की नाही सांभाळावं, सांभाळलं की नाही सांभाळलं हे प्रश्न त्या ठिकाणी नाही.
<laughs>
त्यांनी मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी ज्यावेळेस पदभार स्वीकारला त्यावेळेस खऱ्या अर्थाने जनतेने त्याला कुटुंब प्रमुख म्हणून, महाराष्ट्र हे माझं कुटुंब आहे, त्यामध्ये पक्ष पात धर्म जात हे कोणताच पक्ष पा-, पाहिलं नाही आणि ज्या पदावर ज्या खुर्चीवर आपण बसलेलो आहोत त्या महाराष्ट्राचं एक सर्वोत्तम सर्वोच्च पद त्या ठिकाणी आहे म्हणून त्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून आज जगाने त्यांची ओळख त्या ठिकाणी दाखवलेली आहे.
हा.
त्यामुळे त्यांना सांगण्याची गरज नाही की ते घर सांभाळू शकतात की नाही.
हम्म.
त्यांच्या मनामध्ये जर का आलं असतं तर उद्धव साहेबांची ही गरज त्या ठिकाणी पडली नसती. आमच्यासारखा साधा शिवसैनिक साधा शिवसैनिक सुद्धा त्या ठिकाणी काय केलं असतं याचा विचार हा सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राने या ठिकाणी पाहिलेला आहे.
हा.
आणि म्हणून त्या ठिकाणी गुजरात असेल, सुरत असेल, गुवाहाटी असेल, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना जाण्याची वेळ या ठिकाणी आली.
नक्कीच,
जर का तसं नसतं तर ठामपणे ठक्कमपणे या ठिकाणी महाराष्ट्रामधूनच त्यांनी सगळे जे काही करायचं असतं ते केलं असतं.
बरोबर. पण साहेब आता बघा, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागल्या, वाटते का पस्तीस वर्षात तुमच्याकडे विकास झालाय मेकर्सचा?
हे बघा, महा काय पस्तीस वर्षामध्ये विकास झाला की नाही झाला ही जनता या ठिकाणी ठरवणार आहे.
हा.
परंतु आम्ही ज्या पक्षासोबत ज्या विचारासोबत या ठिकाणी आहोत, अगोदरही हीच जी मंडळी आज आमच्यावर आरोप करतायत ही मंडळींनी उद्धव साहेबांचा विचार, उद्धव साहेबांना नेता म्हणून या ठिकाणी काम केलं आणि हे काम करत असताना काही अगोदर काँग्रेसच्या हातामध्ये ही सरकार सत्ता मेहकरची त्या ठिकाणी होती, त्याच्या अगोदर काही काळ शिवसेनेमध्ये सत्ता या ठिकाणी आली.
हा. हा.
त्या पद्धतीने लोकांनी लोकांनी ठरवलेलं आहे आणि त्या एक मनाचा मोठेपणा नाही सांगता, परंतु लोक ही सामान्य जनता, सामान्य शिवसैनिक आणि शेतकरी वर्ग हे उद्धव साहेबांना पाहून किंवा उद्धव साहेबांचा जे आश्वासित चेहरा त्या ठिकाणी आज जनतेसमोर आलेला आहे आणि त्यांच्यावर विश्वास म्हणून ठेवला आहे, तो विश्वास खऱ्या अर्थानं समोर येणार आहे.
बरोबर. हा. बरोबर. पण आता बघा, तुमच्या मेहकरमध्ये गटार लाईनीचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, वाटतंय का विकास झालाय म्हणून?
आणि आता हा तर आम्ही त्याच्याच ना, आम्हाला विकास करायचा आहे म्हणून आम्ही या ठिकाणी या निवडणुकीमध्ये या ठिकाणी उतरलेलो आहोत.
हा.
विकास झालेला असता तर आम्ही विकासाच्या मुद्द्यावर उतरलोच नसतो.
बरोबर बरोबर.
विकास झाला नाही म्हणूनच आम्ही या ठिकाणी
म्हणजे विकासाचे मुद्दे सोडायचे आणि दुसऱ्याच विषयाला धरून भरकटायचं असं काय राजकारण आहे का?
हा हा जुमलेबाजी सरकारच त्याला म्हटलेलं आहे ना. बीजेपी या ठिकाणी सगळ्यांनी सगळ्यांना पाहिलेलं आहे.
हा.
हे महाविकास आघाडीचं सरकार ज्यावेळेस आलं आणि त्यांना धास्ती पडली की खऱ्या अर्थाने उद्धव साहेब जर का अशा पद्धतीने काम करू शकतात, महाराष्ट्राला एक चांगल्या प्रगतीवर त्या ठिकाणी नेऊ शकतात, तर तो विचार हा आमच्यापर्यंत, त्या साध्या शिवसैनिकापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेला आहे.
हा.
अगोदरच त्या ठिकाणी अगोदर सांगितले की विद्यमान आमदार जे काही पस्तीस वर्षाचा इतिहास मोडून या ठिकाणी निवडून आले, तिथे कोणती जात पात धर्म कोणता विचार न करता एक सुशिक्षित उमेदवार म्हणून, एक मंत्रालयीन काम करणारा उमेदवार म्हणून लोकांनी त्यांना पसंती दिली आणि खऱ्या अर्थाने ते पाच हजार मताच्या लीडनी या ठिकाणी निवडून आलेले आहे.
हा. हा. हा.
लोकांना माहिती आहे की कोण विकास करू शकतो. आश्वासित चेहरा उद्धव साहेबांकडे आहे. उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून ती लोक जनता त्या ठिकाणी प्रेम करत आहे.
बरोबर आहे, प्रेम करतच आहे. पण आता उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात ठीक आहे काही असेल, कर्जमाफी झाली ते एक्स वाय झेड अमाऊंट, पण आता खरंच देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते बत्तीसशे कोटी मंजूर केले, त्याच्यावर आश्वासन दिलंय की आठ महिन्यानंतर कर्जमाफी होईल. खरंच वाटतंय का बत्तीसशे कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर आले?
काय विषय आहे, उद्धव साहेबांच्या काळामध्ये उद्धव साहेबांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये गरज नसताना किंवा मागणी नसताना सुद्धा आपण शेतकऱ्यांचे हिताचं किंवा महाराष्ट्र हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतकऱ्यांनी आपल्याला या खुर्चीवर या ठिकाणी बसवलंय म्हणून आपण कर्जमाफी केली पाहिजे, म्हणून सरसकट कर्जमाफी की ज्यावेळेस अगोदर काळामध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यांनी किती कागद किती लाईनी कशा लावल्या हे सगळ्या जनतेने पाहिलं.
हा. हा.
उद्धव साहेबांनी जी कर्जमाफी केली ती सरसकट केली, कोणाला अपेक्षा नव्हती. आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला गरज आहे एक सहानुभूतीची, एक सहा साथ देण्याची.
बरोबर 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 आहे.
अतिवृष्टी किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाली, किती नुकसान या ठिकाणी खरडून गेल्या.
शेतकऱ्याच्या जमिनी खरडून गेल्या.
अरे आजही ते जर का अभ्यास करत असतील आणि म्हणत असतील की उद्या आम्ही कर्जमाफी करू, हे जुमलं सरकार आहे, याच्यावर विश्वास ठेवणार कितीतरी.
बरोबर आहे, बरोबर.
आणि त्यांनी ते स्वतः कबूल केलेलं आहे की ज्यावेळेस पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यामध्ये टाकणार असं मोदी सरकारने त्या ठिकाणी सांगितलं होतं, ते पण अजून आले नाहीत.
हा. बरोबर.
तर यांच्या ह्या भूलथापाला किती दिवस आपण बळी पडणार आहोत?
हा. बरोबर आहे.
त्यांचा अविश्वास जोपर्यंत खात्यामध्ये पैसे येत नाही, जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही, तोपर्यंत त्यांच्यावर विश्वास कोण ठेवणार आहे?
हं. बरोबर बरोबर. म्हणजे कर्जमाफी होत नाही तो. पण काय वाटतं बरं, हे लाडकी बहीण हे फक्त राजकारणापुरतीच मर्यादित आहे का?
मी अगोदर सांगितल्याप्रमाणे लाडकी बहीण हे पैसे देऊन त्यांनी करण्याचा प्रयत्न करतायत, हे दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. लाडक्या बहिणींनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्हाला पैसे देऊ नका, आमच्या शेतमालाला चांगला भाव द्या, आम्हाला सुरक्षित महाराष्ट्र द्या, त्यावेळेस आम्ही सुरक्षित राहू. आमच्या घरात या दोन हजारापेक्षा आमच्या मालाला जर का चांगल्या पद्धतीने भाव जर का मिळाला तर आम्हाला या दोन हजाराची गरज नाही, आम्ही सरकारला उलट पैसे या ठिकाणी देऊ, अशी वृत्ती आमच्या समाजातील शेतकऱ्यांची लोकांची आहे.
हा.
तर आम्हाला या लाडक्या बहिणीचा परिणाम होत नाही.
हं.
परंतु जे काही आता माननीय राहुल गांधींजींनी असतील, आदित्य साहेबांनी आपल्या प्रेसमध्ये त्या ठिकाणी निवडणुकीचे चित्र, मतदान यादीचा घोळ हा त्या पद्धतीने दाखवला, त्यावरून असं वाटतं की हे फक्त जुमले आहे, हे दिशा बदल म-, बद-, दाखवण्याचं नुसतं वे-, एक चित्र वेगळं दाखवायचं आणि करायचं वेगळं, म्हणजे ईव्हीएम घोटाळे करायचे आणि दाखवायचं की आम्ही लाडक्या बहिणीला ही योजना चालू केली म्हणून लाडक्या बहिणी आमच्याकडे आल्या.
हा. दाखवणार आणि बदलणार नाही. हा.
पण खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणीच्या दोन हजार रुपये तुम्ही जर का देत असाल तर ते दोन हजार रुपये त्यांना किती दिवस पुरणार? जर का सोयाबीनला किंवा त्यांच्या ध-, धान्याला, पिकाला जर का चांगल्या पद्धतीने भाव जर का दिला तर ते आयुष्यभर त्यांना त्या ठिकाणी पुरेल.
हम्म.
आणि दोन हजार रुपये लाडकी बहीण आपल्या भावाला त्या ठिकाणी सरकारला सरकार चालवण्यासाठी त्या ठिकाणी देऊ शकते, अशी परिस्थिती महाराष्ट्राची या ठिकाणी आहे.
बरोबर आहे नक्कीच एकंदरीत. पण आज कुठेतरी राजकारण चुकीच्या पद्धतीने चाललंय असं वाटतंय का?
खऱ्या अर्थानं राजकारणाची पातळी या ठिकाणी घसरलेली आपल्याला पाहायला मिळते. अलीकडच्या काळामध्ये जेव्हा जेव्हापासून बीजेपी हे महाविका महायुतीचं सरकार ज्या पद्धतीने आलं, तीन चाकी सरकार ज्या पद्धतीने आलं, पैसा अडवा सरकार मिळवा, सत्ता मिळवा अशा प्रकारची वृत्ती यांची या ठिकाणी आहे. सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता अशा पद्धतीने या ठिकाणी चालू आहे.
हम्म.
अलीकडच्या काळामध्ये एवढा सारा पैसा या ठिकाणी ते जनतेसमोर फेकत आहेत आणि या पैशाच्या भरोश्यावर त्यांना असं वाटतं की या ठिकाणी निवडणुका ह्या लढल्या जातात, निवडून आल्या जातात.
आता हे म्हणतात मेकरचं बसस्थानक जे आहे ते आम्ही केलंय.
मेहकरचा बसस्थानकाचा इतिहास जर का पाहिला तर दोन हजार सोळा पासून त्या ठिकाणी बसस्थानकाची प्रसिद्धी मिळालेली होती आणि सरकार त्यांच्या त्यांच्या सोबत होतं. मग तेव्हापासून हे काम का अडकलं?
हा, मग नेमकं कोणी केलंय हे?
बसस्थानकाचं काम त्यांनी काम मंजूर त्या काळामध्ये झालं असेल, मग एवढा वेळ लागतो का?
हा.
याचाही प्रश्न जनतेसमोर आहे.
हा.
का प्रश्न एवढा लांब, ते ठेकेदार कोण आहे? त्या ठेकेदारांना कोणाची अ छत्र आहे की कोणाच्या छत्रछायेखाली ते एवढ्या वर्षापासून त्यांना हे काम करून द्यायले?
हा.
कामाचा पिरियड असता, चार वर्षाचा पिरियड असताना सुद्धा त्यांनी एवढ्या वर्ष हे काम लांबते का?
बरोबर.
याच्या मागे कोण आहे हे पण त्यांनी स्पष्ट सांगितलं पाहिजे.
हा, बरोबर. सर, तुम्ही एक प्राचार्य आहात, खरंच सांगा, समृद्धी महामार्ग खरंच इथल्या नेत्यांनी केलाय का? इथल्या नेत्यांचा आरोप आहे आमच्या काळात आम्ही इथं समृद्धी महामार्ग आणलाय. <laughs> तुम्ही एक प्राचार्य.
आता मी प्राध्यापक प्राध्यापक म्हणून आहे, पण सुशिक्षित जनता या ठिकाणी आहे. केंद्र सरकारचा प्रोजेक्ट आहे आणि राज्य सरकारचं त्यामध्ये हस्तक्षेप आहे. फडणवीस साहेबांनी आणि यांनी यामध्ये त्यांनी उद्घाटन केलेली आहेत. आता सरकार म्हणून त्यांनी केलं असेल हे आम्ही म्हणू शकतो, पण वैयक्तिक त्या माणसाचं किंवा वैयक्तिक याचं कोणाचं त्यामध्ये हस्तक्षेप असू शकत नाही किंवा
नाही, असं वाटतंय का शेतकरी इथं खूपच अडून धरलं होतं, शेतकऱ्यांनी जमिनीच येत नव्हत्या, मग आम्ही त्यांना कन्व्हिन्स केलं.
आजही आजही स्मार्ट समृद्धी समृद्धी मध्ये स्मार्ट सिटी तयार करण्याचं आश्वासन यांनी दिलं होतं. मग आज का नाही समृद्धी स्मार्ट सिटी या ठिकाणी तयार होत?
हा.
मेहकर हब हा एक औद्योगिक हब म्हणून या ठिकाणी उभा करणार होते, मग ते का प्रश्न मांडणी लागत नाहीत?
हम्म. बरोबर बरोबर.
मग शेतकऱ्याला मोबदला मिळावू नाही का?
बरोबर.
शेतकरी भांडला कशासाठी की आपली प्रगती आणि आपल्याला योग्य मोबदला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे.
हा.
आपल्याला जे काही करत आहे, आपले जमीन या ठिकाणी देतो आपण, परंतु या जमिनीचा मोबदला आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळतो का नाही यासाठी शेतकऱ्यांनी भांडले, हे मान्य आहे ना. परंतु शेतकरी शेतकऱ्याच्या हक्कासाठी भांडला, त्यामध्ये कोणी काही श्रेय त्या ठिकाणी घेऊ नये.
हा. आता इकडे बघा, नगरसेवकासाठी आपले किशोर भाऊ उभा आहेत, बरोबर ना? तर मला सांगा, आता ते काय म्हणतात, मागच्या बारीने काँग्रेसची मत मशालला गेली, इकडं काँग्रेस राहायचं, काँग्रेस आमदारकीला खासदारकीला काँग्रेस असल्यामुळं ती मते इकडे गेल्यामुळे इकडे उमेदवार जे असतात खासदारकी सोडा पण आमदारकीला निवडून आलं. मग खरंच इथं नेता बघून नाही, पक्ष बघून निवडणूक होते का?
निश्चित पक्ष म्हणून निवडणूक या ठिकाणी सामोरे जात असतात, परंतु एक आश्वासित चेहरा की
असं वाटतंय का काँग्रेसची मतं तुम्ही घेतल्यामुळे विजय झालाय?
नाही, महाविकास आघाडीमध्ये आम्ही सर्वजण एकत्र एका जुटीने, एका मताने, एका विचाराने या ठिकाणी समोर गेलो होतो आणि तो एक विचार म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल घेऊन आम्ही या ठिकाणी विधानसभेला उमेदवारी या ठिकाणी दिलेली होती आणि त्यामध्ये आम्ही मशालीला टिक मतदान त्या ठिकाणी मागितलं होतं आणि ते मशाल म्हणून या ठिकाणी ते विजयी झालेले होते.
हा.
खऱ्या तर काँग्रेस आमचे मित्रपक्ष म्हणून त्या ठिकाणी आजपर्यंत त्यांनी काम केलं. मेहकर शहरामध्ये आज जरी विचाराची बदल झाली असेल किंवा त्यांनी या ठिकाणी लढत काँग्रेस या ठिकाणी लढत असली तरी सामान्य जनतेमध्ये एक आश्वासित चेहरा म्हणून उद्धव साहेबांना या ठिकाणी पाहिलं जातं. त्याच पद्धतीने की आज या वर्षपूर्तीवर की आज विधानसभेचे वर्ष होऊन या ठिकाणी एक वर्ष पूर्ण झाले आणि आमदार साहेबांचं ज्या पद्धतीने काम या मतदारसंघामध्ये चालू आहे, लोकांना, सामान्य जनतेला त्यांचा एक आश्वासक की जे आश्वासन आपण दिलं होतं, एक सुशि सुशिक्षित उमेदवार आपण दिला होता आणि त्या पद्धतीचं चाललेलं काम, लोकांचे चाललेले प्रश्न, मिटलेले प्रश्न या पद्धतीने आज यांच्याकडेही त्या पद्धतीने पाहिलं जाते. आणि खऱ्या अर्थाने आमदार असल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सरपंच असतील, ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, त्यांचा विकास करण्यासाठी मंत्रालया लेवलवरून जे काही कामं आणायचे असतील ते आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतात. म्हणून ते आज आम्हाला त्यांच्याकडे वळती करतील. जनता ही सुज्ञ आहे, माणूसही पाहिला जातो आणि सत्ताही त्या ठिकाणी पाहिली जाते की ज्यावेळेस ही कामं जर का करायची असतील तर ही कामं कोण करू शकतो आणि म्हणून एक आश्वासित चेहरा म्हणून, सुशिक्षित उमेदवार म्हणून आमदार या ठिकाणी आहेत आणि आमदाराचा विचार करत आपल्याला या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधी म्हणून, आमचे सर्वांचे प्रतिनिधी म्हणून किशोरभाऊ गारोळ या ठिकाणी उभे आहेत आणि एक चांगला सोज्वळ, कमी बोलणारा आणि कार्यातून एक चांगल्या पद्धतीने काम करून दाखवणारा उमेदवार आम्ही या ठिकाणी दिलेला आहे.
हं.
ते निश्चित लोक आमच्यावर विश्वास ठेवून आमच्यावर आम्हाला आशीर्वाद देतील.
नक्कीच सर. जाता जाता एकच प्रश्न विचारतोय की जनतेला तुम्ही काय आश्वासन देताय?
जनतेच्या मनामध्ये आम्ही या ठिकाणी पहिले आहोत, कारण की आमची जी निष्ठा आहे, आम्ही निष्ठा ही पक्षासोबत नाही तर विचारासोबत आमची निष्ठा त्या ठिकाणी कायम आहे. आम्ही पक्ष चालवत असताना, पक्ष पाहत असताना, पक्षाचं काम करत असताना जनतेचं हित आमच्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी असते. माननीय स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला एक ब्रीदवाक्य आमच्या सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी दिलं होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीसच टक्के राजकारण या ठिकाणी करायचं आहे.
बरोबर.
आणि तो विचार आम्ही त्या ठिकाणी समाजामध्ये ज्यावेळेस घेऊन जातो त्याच पद्धतीने उद्धव साहेबांनी राजकारण कधी केलं नाही, समाजकारण त्या ठिकाणी केलं आणि म्हणून ह्या ही जी काही घडलेल्या घटना आहे हा त्यांच्या स्वभावाचा दोष नसून आम्ही एका निष्ठेने त्या ठिकाणी राहतो म्हणून हे आमच्यासोबत त्या ठिकाणी केलं. त्यांनी जर का राजकारण केलं असतं तर आज ही परिस्थिती त्या ठिकाणी नसती, सत्तेसोबत आम्ही या ठिकाणी दिसलो असतो. परंतु विचारावर चालणारे आम्ही लोक आहोत आणि त्याच पद्धतीने आज आम्ही पण त्या ठिकाणी चालवत आहोत. म्हणून आमच्यावर विश्वास ठेवणार ही जनता कारण त्याला आहे की आमची एक निष्ठता, आमचे विचार आणि आम्ही आजपर्यंत केलेलं कार्य हे आमच्या लोकांसमोर आहे आणि तोच विजन, तोच विचार आणि तेच विकासाचं ध्येय हे आम्ही या ठिकाणी समाजासमोर या ठिकाणी दाखवत आहोत आणि त्यावर समाज आमच्यावर विश्वास ठेवत आम्हाला भरभरून आशीर्वाद त्या ठिकाणी देत आहे.
तर सरांना नक्की विचारूया, आता कसं आहे राजकारण लय तापले आणि शिवसेनेवरून तर लय वाद होतोय. सर मला एक सांगा, नेमकं शिवसेना कोणाची?
नेमकी शिवसेना ही जिल्ह्यामध्ये विचारताय की महाराष्ट्रामध्ये विचारताय?
महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनाच माहिती आहे, पण जिल्ह्यामध्ये खरी, कारण इकडे लय वाद चालू आहे, असली नकली, मग इथं पहिल्यांदा शिवसेना कोणी आणली?
खरं जर का पाहिलं तर तुम्ही आता बाहेर जिल्ह्यामधून या ठिकाणी आलात, परंतु आमच्या इथल्या सर्वसामान्य शिवसैनिकालाच नव्हे तर या जिल्ह्यातील सर्व लोकांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने माहिती आहे की आमचे वडील स्वर्गीय धर्मवीर दिलीपरावजी रहाटे यांनी या शिवसेनेमध्ये ज्यावेळेस एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या काळामध्ये ज्या पद्धतीने शिवसेनेचं वारं हे मुंबईपर्यंत सीमित होतं, या विदर्भामध्ये आणण्यामध्ये त्या ठिकाणी विद्यमान खासदार असतील, आमचे वडील असतील आणि त्यांचे सर्व सहवंगडी असतील, त्या सर्वांनी मिळून या या ठिकाणी शिवसेना आणली.
हा. हा. हम्म.
आणि ज्यावेळेस आमच्या वडिलांना एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या दशकामध्ये त्या जिल्हा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी केली आणि प्रत्येक गावामध्ये पैदल जाऊन शाखा त्यांनी त्या ठिकाणी उभ्या केल्या आणि ते वातावरण या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी केलं आणि त्याची परतफेड म्हणून त्यांनी दो नव्वदमध्ये नव्वदच्या विधानसभेमध्ये अनेक लोकांना या ठिकाणी उभं केलं आणि त्यामध्ये डॉक्टर गोडे साहेब असतील, इंगळे साहेब असतील, असे लोक त्या ठिकाणी त्या काळामध्ये आमदार म्हणून या ठिकाणी निवडून आले आणि त्यावेळेस स्वतः उमेदवारी न घेता दुसऱ्यांना समोर करण्याचं काम खऱ्या अर्थाने शिवसैनिकांनी त्या ठिकाणी केलं आणि ती शिवसेना ज्यावेळेस ते रोपटं त्या ठिकाणी लावलेलं होतं त्याचा वटवृक्ष आज त्या ठिकाणी आला.
हा. हा. क्या बात है. हा. हा. बरोबर. हम्म.
अनेक लोकांनी या ठिकाणी त्याची फळं खाल्ली, परंतु आम्ही त्यांचे रक्त म्हणून आज आम्ही या शिवसेनेसोबत, उद्धव साहेबांसोबत एकनिष्ठेने आम्ही या ठिकाणी उभे आहोत.
हम्म. बरोबर.
आणि हे जनतेला या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता नाही की खरी शिवसेना कोणाची आहे आणि या जिल्ह्यामध्ये शिवसेना कुणी आणली हे या जनतेला माहिती आहे.
बरोबर.
आणि म्हणून आदित्य साहेब ज्यावेळेस मेहकरमध्ये सर्वप्रथम आले की जे कोणी आमदार फुटून गेले आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये आले, त्यावेळेसही एकनिष्ठ शिवसैनिकांनी आपण कोणासोबत आहोत हे या ठिकाणी दाखवून दिलं. आम्ही एका मेसेजवर या ठिकाणी जनता हे आमच्या सभेसाठी की आम्ही शिवसेनेसोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबत या ठिकाणी उभे आहोत, तर त्यावेळेस खऱ्या अर्थानं सत्ता असलेले लोक खासदार आमदार असताना त्यांच्याकडे जिल्ह्यातली लोक तेवढी येतात, परंतु आमच्याकडे फक्त आमच्या मेहकर तालुक्यातली लोक त्यांच्यापेक्षा जास्त येतात आणि तो चर्चा ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी जाते. त्यावेळेसच खऱ्या अर्थानं शिवसेनेचा न्याय किंवा शिवसेना खरी कोणाची आहे हे इथल्या एकनिष्ठ शिवसैनिकांनी, इथल्या जनतेने या ठिकाणी दाखवून दिलेले आहे.
बरोबर. किती अभिमानाची गोष्ट.
आहेच आणि ती दाखवून दिलेली आहे आणि त्याचंच प्रतीक म्हणून या ठिकाणी हे आमदार हे विजयी त्या ठिकाणी झालेले आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर.
लोकसभेलाही लोकांनी मेहकर मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने लीड दिला आणि कशा पद्धतीने मतदान केलं हे या ठिकाणी सगळ्या सगळ्यांना ज्ञात आहे आणि म्हणून इथे सांगण्याची गरज नाही की खरी शिवसेना कोणाची आहे आणि शिवसेना काय आहे. तर.
नक्कीच आपल्याला तर कळत असेल या जिल्ह्यात खरी शिवसेना तालुक्यात कोणी पहिल्यांदा आणली तर प्राध्यापक आशिष रहाटे सरांकडून आपल्याला कळलेलं आहे. आणि आशिष रहाटे सरांनी एकदम तोडकेबाज आणि थोडक्यात झटकेबाज आणि समजने वालों को इशारा काफी होत आहे या वाक्यातच सगळं सांगितलेलं आहे. त्यामुळं आत्ताची निवडणूक पाहायला ठरणार आहे. आणि विशेष म्हणजे आपलं विदर्भ या चॅनलवरती खास म्हणजे खास तुमचं तर स्वागत होणारच आहे, पण रोखठोक काय जनतेचे सवाल काय असतील सगळे प्रश्न तुम्हाला जर पाहायचे असेल तर विदर्भ लाईव्ह मध्ये पाहावं लागतील बरं का. धन्यवाद.